घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
भारतीय जनता पार्टी कणकवली शहर मंडलची विस्तारित नूतन कार्यकारिणी जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांनी कणकवली येथे पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केली. यावेळी शहराध्यक्ष अण्णा कोदे, माजी नगराध्यक्षा मेघा गांगण, गणेश तळगावकर, सचिन पारदिये, समीर प्रभुगावकर, संजना सदडेकर, गोपीनाथ सावंत आदी उपस्थित होते. तब्बल साठ पदाधिकाऱ्यांची जम्बो कार्यकारिणी यावेळी जाहीर करण्यात आली असून त्यामध्ये पंधरा महिला कार्यकर्त्यांना प्रमुख स्थान देण्यात आले आहे. भाजपात नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा कार्यकारिणीत स्थान देऊन त्यांचा सन्मान राखण्यात आला आहे.
खरं तर मागील सर्वच तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी असतील, त्यांनी उत्कृष्टरित्या काम करून जो मागील निवडणुकांमध्ये रिझल्ट दिला त्याबद्दल मी मनापासून त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार मानतो. प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आमचे सर्वांचे नेते खासदार सन्माननीय राणे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब यांच्या आदेशावरून आज आपण कणकवली शहर मंडळाची कार्यकारिणी जाहीर करतो आहे. खरं तर सकाळपासून आज त्या दिवसात कणकवली विधानसभेच्या पडेल, देवगड, कणकवली ग्रामीण या सर्वांचीच तालुका कार्यकारिणी जाहीर झाली आहे आणि त्याचाच एक भाग आज आपण कणकवली शहरची आताही कार्यकारिणी जाहीर करतो आहे. कार्यकारिणीमध्ये जे पदाधिकारी म्हणून नियुक्त झाले आहेत त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी सर्व शुभेच्छा देतो. परंतु आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या येण्याचा ओघ जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्या सर्वांना सामावून घेऊन, आपल्या जुन्या सर्व पदाधिकाऱ्यांना सामावून घेऊन ही तालुका कार्यकारिणी सर्व तयार केलेली आहे आणि यामध्ये काही पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते यांचा समावेश अजून झाला नसेल, पण पुढील काळामध्ये असंख्य मोर्चा आपले जे आहेत सर्व, युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल, सर्व सेल असतील, एस सी सेल असेल, त्या सर्वच कार्यकारिणीमध्ये त्यांना संधी मिळणार आहे. म्हणजे सांगण्याचा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की प्रत्येक पदाधिकाऱ्यावरती, प्रत्येक कार्यकर्त्यावरती पक्षाची जबाबदारी ही निश्चितच केली जाणार आहे किंवा निश्चितच येणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये शंभर टक्के यश मिळवण्यासाठी आपण सर्वांनीच आजपासूनच कामाला लागावं ही आशा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या सर्वच नूतन कार्यकारिणीचं मी अभिनंदन, शुभेच्छा देतो त्यांना. आणि मी या मंडळाचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र मिलिंद मेस्त्री यांना विनंती करतो, त्यांनी ही तालुका कार्यकारिणी जाहीर करावी.
मंडल उपाध्यक्ष संदीप आबाजी सावंत दानवली, मंडल उपाध्यक्ष सुशील अशोक सावंत, त्यानंतर विजय दिगंबर भोगते उपाध्यक्ष आणि चंद्रा उर्फ बबलू सावंत उपाध्यक्ष. त्यानंतर दोन महिला घ्यायचे होते, त्यामध्ये उपाध्यक्ष संजना सदलेकर आणि भारती देसाई असे दोन महिला उपाध्यक्ष, म्हणजे एकूण सहा उपाध्यक्ष नेमायचे होते. त्यामध्ये दोन महिला उपाध्यक्ष हे कंपल्सरी पक्षाच्या ध्येयधोरणानुसार, त्यामध्ये भारती देसाई कळसुली आणि संजना सदलेकर कणकवली शहर हे दोन महिला उपाध्यक्ष म्हणून नेमणूक केली गेली. त्यानंतर सरचिटणीस दोन नेमायचे होते, त्यामध्ये लक्ष्मण मनोहर गावडे हळवल आणि किशोर जगन्नाथ राणे कणकवली शहर अशी दोघांची सरचिटणीस म्हणून नेमणूक झाली. त्यानंतर जे सचिव नेमायचे होते, या सचिवमध्ये सहा सचिव
हो, बरोबर.
सहा सचिव नेमायचे होते आणि त्यामध्ये मागासवर्गीय दोन असं मिळून ही सहा सचिवांची यादी आहे. त्यामध्ये त्यामध्ये तीन महिला हो आणि एकूण वरची जी महत्त्वाची कार्यकारिणी आहे त्यामध्ये पाच महिला हवे. असे महत्त्वाच्या कार्यकारिणीमध्ये दोन महिला उपाध्यक्ष नेमले गेले आणि सचिवांमध्ये तीन महिला नेमले गेले. तीनमध्ये प्रशांत सावंत सचिव कसवण, सिद्धिका सिद्धार्थ जाधव मागासवर्गीय महिला म्हणून सरपंच आहे त्या नागवेगावच्या, त्यांची नेमणूक झाली. समीर विलास प्रभुगावकर सचिव वाघदे, गणेश तांबे त्या आरक्षणामधून गणेश तांबेंना घेतलं भरणी आणि महिला सचिव म्हणून त्या राजश्री पवार यांना घेतलं. त्या पहिल्या महिला मंडल अध्यक्ष म्हणून शहराचं काम करत होत्या, त्यांना आता थेट म्हणजे महत्त्वाच्या बॉडीमध्ये सचिव म्हणून घेण्यात आलं. त्याचप्रमाणे साक्षी वाळके आणि हे हे असे सहा जण झाले सचिव. त्यानंतर कोषाध्यक्ष नेमायचे होते, कोषाध्यक्ष म्हणजे खजिनदार, तर मंगेश सदानंद तळगावकर यांची नेमणूक करण्यात आली कोषाध्यक्ष म्हणून. तसेच एकूण मंडल अध्यक्ष अधिक साठ सदस्य अशी साठ जणांची कार्यकारिणी, त्यामध्ये पंधरा खालच्या म्हणजे जे पंचेचाळीस जण आहेत त्यामध्ये पंधरा महिला हवे. या पंधरा महिलांमध्ये मी फक्त सगळी कार्यकारिणीत बसतो एकूण पंचेचाळीस जणांची.
संजय शिरसाट साकेडी, संजय गोपाल सरवणकर करूळ, अतुल दळवी कळसुली, अ, ऋतुराज तेंडुलकर कोंडिये सरपंच, अ, सुदाम तेली, जे त्यांनी आमचे संदीप साटम यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या पक्षात नव्याने जे आले त्यांना सामावून घेण्याच्या दृष्टिकोनातून हे एक नाव तुम्ही जे विचारलं त्या दिवशी ते सुदाम तेलीचं नाव त्या कार्यकारिणीमध्ये घेण्यात आलं. त्याप्रमाणे आनंद शिंदे, श्रीकृष्ण गाडवी, अ, महेश शिरवलकर, संजय सावंत सांगवे सरपंच, अ, भीमाशंकर वर्धेकर माजी सभापती, सुयोग मानगावकर, व्यंकटेश वारंग, अ, रामचंद्र घाडी, शशिकांत सावंत, बुलंद पटेल, अ, सुधीर शशिकांत सावंत, अविनाश गिरकर सरपंच बेळणे, सुदर्शन नाईक ओसरगाव, गौतम कुडकर, त्याचप्रमाणे सुशील कदम सरपंच तरंदळे, हेमंत परुळेकर, प्रज्वल वर्धम, सुनील गाडेगावकर, संजय ठाकूर, संतोष गुरव. आता महिलांमध्ये ते सगळे सरपंचच आहेत. वेदांगी पाताडे सरपंच बोर्डवे, आर्या वारंग सरपंच सावडाव, रोहिता तांबे मागासवर्गीय मधून रोहिता तांबे अ, सरपंच ओटाव, सुप्रिया कदम सरपंच ओसरगाव, अक्षय राणे ओसरगाव, वैष्णवी सुतार दारिस्ते, मेघा महेश सावंत कणकवली शहर, प्रतीक्षा सावंत कणकवली शहर, पूजा चव्हाण अ, सरपंच बीडवाडी, गीतांजली कामत, सपना संदेश मेस्त्री करंजे सरपंच, दिव्या दिनकर पेडणेकर माजी सभापती आणि स्मिता गुरुनाथ पाव.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.